नमस्कार, मी Sanjay Patare, हवामान अभ्यासक, आपणास महाराष्ट्रातील हवामानासंदर्भात माहिती देणार असून आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास आपणास हे निश्चित अंदाज येईल की यापुढं वातावरण कसं राहील आणि थंडीचं प्रमाण कसं राहील. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे पाऊस काही आता येणार नाही साधारणतः 27-28 तारखेपर्यंत, परंतु ढगाळ वातावरण मात्र अधूनमधून होत राहण्याची शक्यता आहे. 16-17 तारखेस बघतो आपण समोर स्क्रीनवर की बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती असून त्यामुळं काही असं ढगाळ वातावरण होईल. अरबी समुद्रामधूनही काही बाष्प असं खेचलं जाईल, परंतु त्यामुळं हे ढग म्हणजे विरळ स्वरूपात वातावरण असल्यामुळं पाऊस काही येण्याची शक्यता दिसत नाही. मात्र झाल्यास हलक्या स्वरूपात पाऊस पूर्व विदर्भामध्ये होण्याची शक्यता दिसते आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस होऊ शकतो, वातावरण जर तयार झालं स्थानिक स्वरूपामध्ये तर. आणि बघतोय आपण समोर स्क्रीनवर की कसं अधूनमधून अगदी ढगाळ वातावरण होत राहील, अधूनमधून सूर्यप्रकाश आणि थंडीचं प्रमाण मात्र खूप काही वाढणार आहे. आणि मी आपणास या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी काही नेहमी व्हिडिओ टाकत नाही, पावसाळ्यामध्ये व्हिडिओ टाकतो आणि ज्यावेळेस अधूनमधून वातावरण तयार होतं त्यावेळेस व्हिडिओ टाकत असतो. आणि आजपासून थंडीचं प्रमाण खूप वाढणार आहे. थंडीची एक प्रकारची लाटच म्हणावी लागेल, कारण खूप काही पारा घसरणार असून मी यापुढं आपणा स्क्रीनवर दाखवणारच आहे की कशा पद्धतीने कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वातावरण राहील थंडीचं आणि त्यामुळं सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आहे. लहान मुलांनाही उबदार कपडे द्या, वयस्कर व्यक्तींनासुद्धा उबदार कपडे द्या, जनावरांनासुद्धा गोठ्यामध्ये बांधा. आणि सांगायचं तात्पर्य असं की सगळ्यांनीच थंडीपासून काळजी घेण्याची खूप काही गरज आहे, कारण खूप काही प्रमाण वाढत आहे आजपासून थंडीचं. आणि बघतोय आपण समोर स्क्रीनवर की येत्या 10 दिवसामध्ये राज्यामध्ये पावसाचं वातावरण कसं राहील. तर राज्यामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही, मात्र पूर्व विदर्भामध्ये झाल्यास हलक्या स्वरूपात पाऊस म्हणजे एकदम छिडकावा होऊ शकतो. चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता. मात्र बघतोय आपण समोर स्क्रीनवर की थंडीचं प्रमाण पुणे 17, आजचं पहाटे 5चं वातावरण, सातारा 16, सांगली बीड 16, छत्रपती संभाजीनगर 14, मालेगाव 13 असं वातावरण होतं. जळगाव 15, अकोला 14, अमरावती 16 अंश सेल्सिअस, नाशिक 19. बघतोय आपण समोर स्क्रीनवर. तर अशा पद्धतीने थंडीचं प्रमाण आता यापुढं वाढत असून आणि उद्या पहाटे 5 वाजता बघतोय आपण समोर स्क्रीनवर की छत्रपती संभाजीनगर 13, मालेगाव 13, नाशिक 14, अहमदनगर 14, पुणे 14, सातारा 15, सोलापूर 19, लातूर 15, नांदेड 15 सेल्सिअस, अकोला 13, अमरावती 15, जळगाव 14, मालेगाव 13, तर नाशिक 14 आणि अशा पद्धतीने 17 तारखेचं वातावरण पहाटे 5 वाजताचं 12, 13, पुणे 13. पुण्याला मात्र खूप काही थंडी असणार आहे. तर एकंदरीत आपण इन अन ॲव्हरेज जर म्हटलं तर 12, 13, 14, 15, 16 या दरम्यान काही भागामध्ये आहे 18, 19, परंतु बघतोय आपण समोर स्क्रीनवर की अमरावती 15, अकोला आणि आता आपण वातावरण बघतोय एक 18 तारखेचं पहाटे 5 वाजताचं वातावरण आहे. मालेगाव 13, नाशिक 11, खूप काही थंडी असणार आहे. नाशिकलासुद्धा, अहमदनगरलासुद्धा थंडी असणार आहे. 13 अंश सेल्सिअस, पुणे 12 अंश सेल्सिअस, खूप काही पारा घसरतोय. सातारा 13, म्हणजे 12, 13, 14, 15, 16, 17 अशा दरम्यान वातावरण राहणार असून खूप काही सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आहे, कारण खूप काही थंडी असणार आहे. बघतोय आपण 18 तारखेचं वातावरण आहे पहाटे 5चं. नाशिक 11, पुणे 12, सातारा 13, अकलूज 15. तर सांगायचं तात्पर्य असं की कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, नांदेडपर्यंत आणि बघतो आपण पुण्याला मात्र खूपच थंडी असणार आहे, सातारालाही खूप थंडी असणार आहे आणि धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया सगळीकडंच थंडीचं प्रमाण आहे राज्यामध्ये. बघतोय आपण समोर स्क्रीनवर की असं नाही की लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड याही भागामध्ये नांदेड 17. बघतोय आपण समोर स्क्रीनवर 20 तारखेला पहाटे 5चं वातावरण आहे. अहमदनगर 14, पुणे 13 अंश सेल्सिअस, सातारा बघतोय आपण तर नंदुरबार 16, खूप काही थंडी. तर खूप काही काळजी घेण्याची गरज आहे. एक प्रकारची थंडीची लाटच असून सगळ्यांनाच उबदार कपडे द्या, जनावरांना गोठ्यामध्ये बांधा, काळजी घ्या. आणि 22 तारखेचं वातावरण बघूयात आपण समोर स्क्रीनवर. 22 तारखेला पहाटे 5 वाजताचं वातावरण आहे. नाशिक 15 अंश सेल्सिअस, मालेगाव 16. आणि यापुढं आपण अधूनमधून व्हिडिओ टाकत चालणार आहोत. पावसाचं वातावरण नाही तोपर्यंत विनाकारण काय व्हिडिओ टाकायचे. आता थंडीचं प्रमाण वाढणार आहे म्हणून काळजी घेण्याची गरज आहे सगळ्यांनीच, त्यामुळे मी व्हिडिओ तयार केला आणि आपण बघत राहा. बघतोय आपण समोर स्क्रीनवर की 23 तारखेचं वातावरण पहाटे 5 वाजताचं. सातारा 13 अंश सेल्सिअस, पुणे 13, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर 16, जळगाव 17, मालेगाव 16, नंदुरबार 8, अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण राहण्याची शक्यता. आणि मात्र थंडीमुळं खूप काही काळजी घेण्याची गरज. Sanjay Patare, डोंगरगण, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. नमस्कार.